yawal येथील पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून निवेदन देण्यात आले व नुकतेच सातपुड्याच्या कुशीत असलेल्या थोरपाणी येथे वादळात मातीचे घर कोसळून एकाच कुटुंबातील चौघे हे ठार झाले होते. त्या पार्श्वभूमीवर आदिवासी बांधवांना तातडीने बिनअट घरकुल देण्यात यावे अशी त्यांनी निवेदनातून मागणी केली आहे. सदरचे निवेदन शनिवार दिनांक 1 जून रोजी शनिवारी दुपारी 12 वाजून 32 मिनिटाला देण्यात आले आहे. yawal शहरातील मेन रोडावरील गवत बाजारामध्ये सोने, चांदी, हिरे, मोतीचे भव्य असे शोरूम सुरू झाले आहे. मे Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers 1935 पासून सुवर्णमयी वाटचाल, प्रदीर्घ अनुभवातून घडत गेलेली चौथी पिढी पुनश्च yawal शहर आणि तालुक्याच्या ग्राहकांच्या सेवेसाठी रुजू झाली आहे. yawal शहरात गवत बाजारात भव्य असे सोने, चांदी, हिरे, मोतीचे शोरूम सुरू झाले आहे. एक वेळ आपण अवश्य सहकुटुंब भेट द्या आणि येथून शाश्वत स्वरूपात खरेदी करा सोने, चांदी, हिरे, मोती. मे Dagdu Keshavseth Sonar gems and jewellers, yawal. yawal येथील पंचायत समितीमध्ये महाराष्ट्र निर्माण सेनेचे जनहित आघाडीचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर यांच्या नेतृत्वात निवेदन देण्यात आले. यात त्यांनी सांगितले आहे की तालुक्यात बऱ्याच आदिवासी गाव, वस्ती व पाडे आहेत. या ठिकाणी आदिवासी बांधव राहतात. यात नुकतेच थोरपाणी या आदिवासी वस्तीवरील नानसिंग पावरा यांचे मातीचे छत असलेले घर वादळामुळे जमीनदोस्त झाले आणि त्यांच्या कुटुंबातील चौघांचा त्यात बळी गेला. आदिवासी वस्ती असलेल्या थोरपाणी येथे एकूण 120 घरांची वस्ती आहे, मात्र एकालाही घरकुल आतापर्यंत मिळालेले नाही आहे. एकूणच येथे जर घरकुल मिळाले असते तर ही दुर्घटना टळली असती आणि चौघांचे प्राण वाचले असते. तेव्हा प्रशासनाकडून तातडीने yawal तालुक्यातील आदिवासी बांधवांना घरकुल मंजूर करण्यात यावे व त्यांना घरकुलचा लाभ देण्यात यावा. तातडीने जर हा निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्र निर्माण सेना ही आदिवासी बांधवांना घेऊन आंदोलन करेल असा इशारा त्यांनी दिला आहे. सदरचे निवेदन देते प्रसंगी मनसेचे राज्य उपाध्यक्ष चेतन आढळकर, तालुका अध्यक्ष मुकेश बोरसे, तालुका संघटक किशोर नन्नवरे, शहराध्यक्ष गौरव कोळी, श्याम पवार, कुणाल बारी आदींची उपस्थिती होती.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेजरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faijpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
लोकांचे नावं पण आहे. आता ही जी घटना घडली, या लोकांना घरकुल कधी देणार? तुमच्या फक्त ब पत्र, ड यादी, ब यादी एवढी फिरते, पण त्याच्यानंतर पुढे काही काम होत नाही. ग्रामसेवक नुसते निर्भक्त आहे, कोणत्याही प्रकारचं काम होताना दिसत नाही आहे. आता हे जर चार लोक मेले समजा, ते चार लोक कोण जबाबदारी घेईल? जर यांना घरकुल मिळाला असतं तर झाला असता का ती घटना? आता 120 घर आहे, तिथे 120 घरांपैकी एकाही घराला तिथं घरकुल नाही आहे. असे तालुक्यातले जेवढे आदिवासी पाडे, एकाही आदिवासी पाड्यावर घरकुल नाही आहे. मग काय करता पंचायत समिती? ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांचे घरकुल पास होतात, ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांचे घरकुल पास होत नाही. मग हे प्रशासन करतं तरी काय? काय फक्त इथं बसून कागदपत्र दाखवत आहे.
मॅडमांनाही दिलं. हे बघा, याच्या तुम्ही याच्या वर मॅडमचं पत्र आहे मला. आज ते कलेक्टर म्हणजे मॅडम मी पत्र पाठवलं होतं, तरी सुद्धा त्याच्यावर काम करू शकत नाही तुम्ही. म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. हे वाचा ना, तुमचंच पत्र आहे हे. ओरिजिनल पत्र माझ्याकडे पडलेलं आहे. हे बघा, ओरिजिनल मला पाठवलं होतं मॅडमांनी.
मॅडम.
हा, आमची मीटिंग लावायला लावा आणि आम्ही लागत आम्ही काय.